आंतरराष्ट्रीय महिला दिनानिमित्त पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी महिलांना मोठं गिफ्ट दिलं आहे. एल पी जी सिलेंडरच्या किमती शंभर रुपयांनी कमी करण्याचा निर्णय मोदी सरकारने घेतला आहे. मोदी सरकारने गॅस सिलेंडरचे दर कमी करून गृहिणींना दिलासा दिला आहे. यापूर्वी गॅस सिलेंडरचे दर रक्षाबंधनाच्या दिवशी कमी करण्यात आले होते. त्यानंतर आता दुसऱ्यांदा दर कमी करण्यात आले आहेत. दर कपातीनंतर सिलेंडरची किंमत नऊशे तीन रुपयांवरून आठशे तीन रुपये झाली आहे. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी लिहिलेल्या पोस्टमध्ये म्हटलं आहे की महिला दिनाच्या निमित्तानं आम्ही गॅस सिलेंडरचे दर शंभर रुपयांनी कमी करण्याचा निर्णय घेतला आहे. यामुळं महिला शक्तीचे जीवन तर सुसह्य होईलच, तसेच कोट्यावधी कुटुंबाचा आर्थिक भारही कमी होईल. हे पाऊल पर्यावरण रक्षणासाठी देखील उपयुक्त ठरणार आहे, ज्यामुळे संपूर्ण कुटुंबाचे आरोग्य सुधारणार आहे. यापूर्वी रक्षाबंधनानिमित्त सरकारने घरगुती गॅस सिलेंडरची किंमत दोनशे रुपयांनी कमी केली होती. केंद्रीय मंत्री अनुराग ठाकूर त्यावेळी म्हणाले होते की पंतप्रधान मोदींनी ओणम आणि रक्षाबंधन या सणांना भाव कमी करून भगिनींना मोठी गिफ्ट दिली आहे. याचा फायदा देशातील तेहतीस कोटी ग्राहकांना होणार आहे. उज्ज्वला योजनेअंतर्गत आतापर्यंत देशात दहा कोटींहून अधिक कनेक्शन देण्यात आले आहे. ही योजना एक मे दोन हजार सोळा रोजी बलिया, उत्तर प्रदेश येथे सुरू करण्यात आली होती. दोन हजार बावीस दोन हजार तेवीस या आर्थिक वर्षात सरकारने या योजनेच्या अनुदानावर एकूण सहा हजार शंभर कोटी रुपये खर्च केले होते. योजनेअंतर्गत मिळणारे अनुदान थेट लाभार्थ्यांच्या बँक खात्यात जमा केले जाते.